नमस्कार. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित मुंबई अंतर्गत जे दिव्यांग लाभार्थी आहेत यांच्यासाठी वैयक्तिक थेट कर्ज योजना जी राबवली जाते, तर या संदर्भात संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर लक्षात घ्या, या योजनेचा उद्देश मुख्यत्वे कमी भांडवलामध्ये व्यवसाय सुरू करणे आणि कर्जामध्ये कमाल मर्यादा 20,000 रुपयापर्यंत दिली जाते आणि व्याजदर दर साल दर शेकडा 2% याप्रमाणे. तर लक्षात घ्या, 3 वर्षांमध्ये सदरचं कर्ज तुम्ही फेडू शकता. त्यानंतर उत्पन्नाची मर्यादा इथे देण्यात आली आहे, 1 लाखांपर्यंत चालणार आहे. सदरचा उत्पन्नाचा दाखला देखील जोडावा लागणार आहे. त्यानंतर 15 ते 55 वर्ष वयोगटातील लाभार्थी अर्ज करू शकतात. तर आवश्यक कागदपत्रे कोणती, तर मूळ विहित नमुन्यातील अर्ज पूर्ण भरलेला असावा. 15 वर्षे महाराष्ट्रात वास्तव्य करण्याचे डोमासाईल सर्टिफिकेट सोबत जोडावे लागणार आहे. वयाचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, वयाच्या पुराव्याबाबत सदरची कागदपत्रे जोडावी लागेल. त्यानंतर दिव्यांग प्रमाणपत्र, सेल्फ अटेस्टेड कॉपीज तुम्हाला सोबत जोडायचे आहे. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, शहरी तलाठी, त्यानंतर ग्रामीण भागातील तहसीलदार यांच्यातील चालणार आहे. त्यानंतर निवडणूक आयोगाने दिलेले ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यानंतर दिव्यांग किंवा दिव्यांग ओळखपत्र सोबत जोडावे लागेल. त्यानंतर पासपोर्ट साईज व पूर्ण आकाराचे फोटो अर्जावर चिकटवायचे आहेत. त्यानंतर जागेच्या उपलब्धतेचा पुरावा, या ठिकाणी जागा स्वतःची असल्यास कर पावती, नंतर नातेवाईकांची असल्यास जागा तर त्याचे संमतीपत्र आणि भाड्याची जागा असल्यास भाडे करारनामा. तर अशा प्रकारे वैधानिक कागदपत्र येथे देण्यात आले आहेत. जामीनदाराची वैयक्तिक माहिती, पैसे दिल्याची पावती, DP note, प्रतिज्ञापत्र 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती तुम्हाला हे प्रतिज्ञापत्र लागेल. त्यानंतर जमीन करारनामा 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर. तर अशा प्रकारे संपूर्ण कागदपत्रे अटॅच करून महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ अंतर्गत तुमच्या जिल्हा केंद्रावरती जाऊन संपूर्ण अर्ज देखील तुम्हाला तिथेच मिळेल आणि संपूर्ण अर्ज भरून तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे.